नमस्कार शेतकरी मित्रो, मी Atul Thombare, जलसंशोधक, राहणार चिंचखेडा, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. आज आपण आलो आहोत कुरा काकोडा गावामध्ये. मी वीस तारखेला यांना पॉईंट दिला होता, सॉरी तीस मार्चला मी पॉईंट दिला होता यांना. आज त्यांची विहीर खोदून पूर्ण झाली आहे. आता हे शेतकरी आहे. दादा, तुमचं नाव?
स्वप्नील सुनील भोजने.
स्वप्नील सुनील भोजने, राहणार?
भोजने, राहणार काकोडा, कुरा काकोडा, तालुका मुक्ताईनगर.
बरं, ठीक आहे. आणि आपण पॉईंट काढला होता, तुम्हाला मी काय पोझिशन सांगितली होती, पाणी कसं सांगितलं होतं, जरा शेतकऱ्यांना माहिती द्या, म्हणजे अं, लोकांना त्याचा फायदा होऊ शकतो.
पाणी हे चांगलंच सांगितलं होतं आणि पंचेचाळीस फूट च्या नंतर पाणी सांगितलं होतं आणि आपल्याला पंचेचाळीस फुटापासूनच चांगलं पाणी लागलं.
अभिनंदन आहे तुमचं पाणी लागल्याबद्दल.
हो,
आणि मी तुम्हाला रॉक काय सांगितलं होते याचे, म्हणजे खडक जो लागणार आहे तो कडक एका नरम आहे, काय सांगितलं होतं?
नरमच सांगितला होता का?
हा, तर तुमच्या आता पन्नास फूट विहीर पूर्ण नरम गेलेली आहे.
हां,
दादा, एकदा विहीर दाखवा सगळ्यांना. आज जवळजवळ विहिरीमध्ये अं, किती साधारणतः वीस फूट पाणी आलेलं दिसतंय.
वीस फूट.
वीस फुटापर्यंत विहीर भरली आहे. आणि या भागामध्ये यांची पहिली विहीर होती. दादा, तुमची पहिली विहीर किती चालायची?
अं, पहिली विहीर तरी तीन चार तास चालायची.
तीन चार तास चालायची.
हां हां.
बरं, आता नाही ह्या दिवसावर
अं, हा या दिवसावर एक दीड तास.
एक दिवसात चालायची.
हां,
बरं, आता हे बरं तुम्ही पाणी उपसतं तिथं काम चालू असताना किती वेळ चालले बरं साधारणतः?
तरी पंधरा वीस मिनिटाआडे मोटर चालू करणं पडे आपल्याला.
पंधरा वीस मिनिटाकडे मोटर चालू करणं पडतं काम चालू असताना.
हां हां, काम चालू असताना.
बरं, म्हणजे चांगलं पाणी लागलं तुम्हाला.
आणि नरम गेली पूर्ण पन्नास फुटापर्यंत, जसं तुम्ही सांगितलं होतं तसं.
हां हां, बरं बरं, मी जे बोललो ते खरं ठरलं का इथं?
एकदम शंभर टक्के खरं ठरलं.
आणि मी जे बोलतो हे नव्वद टक्के गॅरंटी देऊन बोलतो, दहा टक्के माझ्या हातचं फेल जातं, याची सगळ्यांनी नोंद घ्यावी. धन्यवाद दादा.